श्री सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साजगाव. सौ देवयानी देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या. आनंद शाळेच्या आर्य साठेचे विज्ञान प्रदर्शनात यश, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. पेण तालुक्यातील विज्ञान प्रदर्शन कोनाया सन्स शाळेच्या परिसरात उत्साहात पार पडले. या प्रदर्शनात प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या आनंद शाळेतील आठवीतील विद्यार्थी आर्य साठे याने पायांच्या हालचालीतून विद्युत ऊर्जा निर्माण करण्याची प्रणाली हे नाविन्यपूर्ण विज्ञान मॉडेल सादर केले. या प्रतिकृतीसाठी त्याने द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी त्याची निवड झाली. सेंट वेल्फेड हायस्कूल शेंग येथे झालेल्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनातही आर्यने उत्कृष्ट सादरीकरण करत द्वितीय क्रमांक मिळवला. त्याच्या उपयुक्त, पर्यावरणपूरक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मांडलेल्या प्रतिकृतीची राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड करण्यात आली आहे. या यशाबद्दल शाळेच्या चेअरमन आसावरी दंडवते, मुख्याध्यापिका माधुरी मानकवडे तसेच शिक्षक वृंदांनी आर्यचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.